अखंड महाराष्ट्राच्या कार्यकर्ते मला उपस्थित झाले त्याबद्दल समज यात्रा समजे यांच्या वतीने मनपूर्वक ठरवा आजच्या या मैदानात फायनल साली एकोण गाड्या पळाल्या त्यामुळे चार गाड्या लगेच ठेव झाल्या त्यामुळे चार गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन सन्मान केला दे। जाईल उत्तेजनाच्या पक्षाचे मारकरी प्रसन्न बालोडावर मानवे स्वामी समाजा प्रसन्न देणार तुझा आणि प्रसन्नाचा मानकेच्या म्हणजे देवासर फडत आणि सोळा अजून पाटील भागाश्वरी या चार गाड्या या ठिकाणी अशा वगैरे उत्तोजनाचा बक्षी देऊन सन्मान केला जाईल आजच्या या मदातील तीन नंबरचा मान पटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानकर घडले त्या असल्यानंतर चार वेळ धावली गाडी सुरेश चालकर खांगावकरांचा शेवट आणि विजयपूर खटावकरांचा सुंदर सुंदर अशा गाडीच्या या ठिकाणी आजच्या या मदान तीन नंबर पटकवला द्वितीय क्रमांकाचा मानकर धरला त्या क्रमांक तीन वेळ धावणी गाडी चव्हाण आमदारांचा वायक्या आणि होता धबल आजच्या या मदतातील ते दोन नंबरचे मानकर घडले आणि आजच्या या मगातील एक रमचा मान फटकेला त्या आश्रमाने एकोरची रवली झाली बाबूचेर माने घलिकी राजा आणि फलटणकरांचा राजा सुंदर यांनी विचारले की आजच्या या